भारतीय जनता पार्टीमध्ये पार्टी विथ अ डिफरन्स केवळ म्हटलं जात नाही, तसं ते करूनही दाखवतात. व्यक्तीचं वय हे तेवढं महत्वाचं नसतं, पण व्यक्तीची पात्रता, त्याची कुवत आणि त्याचं मेरिट. हो, हे खरं आहे की माझा अनुभव विधानसभेतला कमी असतानाही एवढा मोठा विश्वास माझ्यावरती त्यांनी दर्शवला, हे मी माझं भाग्य समजतो. असे बिनबुडाचे आरोप अनेक वेळेला अनेक लोकांनी केले आहेत आणि त्यामुळे अशा आरोपांचा माझ्यावरती कुठचाही परिणाम झाला नाही. तर मला वाटतं मी विरोधी पक्षाला अधिकच वेळ दिलेला आहे.